नमस्कार फ्रेंड्स, Arpana Mhatre चॅनलवर तुमचे खूप खूप स्वागत आहे. आपल्या सगळ्यांना माहीतच आहे की अयोध्येत अवध नगरीमध्ये रघुकुळामध्ये पुरुषोत्तम मर्यादा पुरुष श्रीरामांचा जन्म झाला होता आणि प्रत्येक भारतीयाच्या मनामध्ये श्रीरामांविषयी एक वेगळं स्थान आहे. अयोध्येमध्ये आता भव्य अद्वितीय असे श्रीरामांचे राम मंदिर निर्माण केलेले आहे आणि त्या राम मंदिराचा लोकार्पण सोहळा येत्या बावीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी होत आहे. गेली अनेक तपे लहान तंबूत असलेल्या श्रीरामांच्या मूर्ती आता भव्य मंदिरामध्ये स्थापन होत आहेत आणि देशभरातील सर्वांनाच ह्या मंदिराचे दर्शन करण्याची ओढ लागलेली आहे. त्याचप्रमाणे ह्या मंदिराची एक छोटीशी प्रतिकृती आपल्याही घरात असावी असं मला सुद्धा मनापासून वाटत आहे. म्हणून मी ऑनलाईन ह्या मंदिराची प्रतिकृती मागवलेली आहे आणि ती आलेली आहे. आणि पवित्र अशा मार्गशीर्ष महिन्यातल्या गुरुवारी आज मी हे बॉक्स उघडणार आहे. ही प्रतिकृती कशी आहे हे पाहण्याची उत्सुकता मला सुद्धा आहे. त्यामुळे आता मी हे बॉक्स उघडणार आहे आणि तुम्हाला सुद्धा ही प्रतिकृती पाहता येणार आहे. चला तर मग पाहूया.
आता मी हे बॉक्स ओपन करते.
राम जय राम जय जय राम, श्री राम जय राम जय जय राम, श्री राम जय राम जय जय राम,
मध्ये अजून एक छोटं बॉक्स आहे.
जय राम जय जय राम, श्री राम जय।
तर हे आहे छोटेसे पण सुंदर असे श्री राम मंदिर. तर अशी ही श्री राम मंदिराची छोटीशी प्रतिकृती माझ्याकडे आलेली आहे. प्रत्यक्ष राम मंदिराचा परिसर हा सत्तर एकर असून दोन पॉईंट सात एकर जमिनीवर हे मंदिर बांधलेले आहे. मंदिराची लांबी तीनशे ऐंशी फूट असून उंची एकशे एकसष्ट फूट आहे, तर रुंदी दोनशे पन्नास फूट आहे. तसेच मंदिराला तीनशे ब्याण्णव खांब आहेत. हे मंदिर बांधण्यासाठी कोणतेही स्टील किंवा सिमेंट वापरलेले नाही, तर पूर्णपणे दगडाने बांधलेले आहे. त्यामुळे ह्याचे आयुर्मान हजार वर्षापेक्षा जास्त आहे.
तसेच श्रीराम व माता सीतेची मूर्ती नेपाळमधून लाखो वर्ष जुना शाळीग्राम दगड आणून त्यातून घडवलेल्या आहेत. हे मंदिर भक्कम व अद्वितीय आहे, कारण ह्या मंदिरासाठी राजस्थानमधील जगप्रसिद्ध लाल ग्रॅनाइट वापरलेला आहे, ज्याचे आयुर्मानही हजार वर्षापेक्षा जास्त आहे. तसेच दरवाजांसाठी जे सागवान लाकूड वापरले आहे ते उच्च दर्जाचे असून गडचिरोलीच्या घनदाट जंगलातील आहे. त्यावर ऊन, वारा, पाऊस, कीटकांचा कोणताही परिणाम होणार नसून त्याचेही आयुर्मान हजार वर्षापेक्षा जास्त आहे. आता या मंदिराची रचना कशी आहे पाहूया. सर्वात पहिले रंगमंडप आहे, त्यापुढे नृत्य मंडप आहे, त्यानंतर कुडू मंडप किंवा कीर्तन मंडप आहे, त्यानंतर प्रार्थना मंडप किंवा गर्भगृह आहे आणि शेवटी भव्य शिखर किंवा कळस आहे. तर राम मंदिराविषयी मी तुम्हाला शक्य तेवढी माहिती देण्याचा प्रयत्न केला आहे. काही चूक झाली असेल तर क्षमस्व. आता मार्गशीर्ष महिन्यातला आज गुरुवार आहे, तर मी हे मंदिर देवघरात ठेवून त्याचे पूजन करणार आहे. जय राम श्री राम जय जय राम जय राम श्री राम जय जय राम.
तर चला सगळेजण एकत्र बोलूया, जय श्रीराम.
जय श्रीराम.
तुम्हाला ही राम मंदिराची प्रतिकृती नक्कीच आवडली असणार. तुम्ही सुद्धा नक्की मागवा. आपण आग्र्याला जातो तेव्हा ताजमहालाची प्रतिकृती अगदी कौतुकाने आणतो आणि आपल्या घरात सजवतो. बाहेर जाणारे तिथून स्टॅच्यू ऑफ लिबर्टी आणून आपल्या शोकेशमध्ये ठेवतात. तर हे आपल्या श्रीरामांचं मंदिर आहे, तर ते आपल्या घरामध्ये त्याची प्रतिकृती नक्कीच असायला हवी, नाही का? तर तुम्ही सुद्धा नक्की मागवा. आणि आजचा हा व्हिडिओ कसा वाटला हे मला नक्की कमेंट करून सांगा. तसेच व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर सुद्धा करा. Arpana Mhatre चॅनल तुम्ही पाहता परंतु अजून सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बाजूला बेल आयकॉन असते ते सुद्धा नक्की प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला लगेच मिळेल. स्वस्थ राहा, सुरक्षित राहा आणि खात राहा. बाय फ्रेंड्स, नमस्कार, jai shree ram.